अभिनेत्री रश्मिका मंदाना हिनं अटल सेतूवर केलेल्या व्हिडिओनंतर राजकीय वातावरण भलतंच तापलंय. अनेक लोक तिला मोठ्या प्रमाणात ट्रोल करतायत. रश्मिकाच्या या व्हिडिओमुळं तिचा राजकीय कल उघड झालाय. मात्र त्यामुळं बरेच लोक संतापलेत आणि रश्मिकाला सोशल मीडियावर ते झापतायत, तिच्यावर टीका करतायत. मात्र एक वर्ग असाही आहे जो तिचं कौतुक करतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिच्या व्हिडिओवर प्रतिक्रिया दिल्यानंतर वाद चांगलाच पेटलाय. माझ्याकडे नव्हे तर बाहेर पहा, असं काय दिसतंय? जर तुम्ही पूल बघत असाल तर नीट डोळे उघडा. मुंबई ट्रान्स हार्बर लिंक हा भारतातील सर्वात मोठा सागरी पूल आहे. 6 लेन असलेला हा 22 किलोमीटर लांबीचा पूल आहे. त्यामुळं 2 तासांचा प्रवास अवघ्या 22 मिनिटात पूर्ण होतोय. विश्वास बसत नाही ना? असे घडेल याची काही वर्षापूर्वी कल्पनाही करू शकत नव्हतं, असं म्हणत रश्मिकानं या अटल सेतूच्या कौतुकाचे पूल बांधलेत.
मुझे नहीं, बाहर देखो, क्या दिख रहा है? If you still just seeing a sea bridge, then knock knock, open your eyes, bro. Mumbai Trans Harbour Link, Bharat's longest ever sea bridge, 22 kilometers long, 6 lanes. It cuts 2 hours journey to just 20 minutes. Unbelievable, ना? कुछ साल पहले कोई सोच भी सकता था कि ये होगा? ये नॉक है उन बंद दरवाजों पर जो कहते थे India can't dream big. But we built this majestic marvel in just 7 years. Atal Setu ने ना फ्यूचर के डोर पे ऐसा जोर से नॉक किया है कि विकसित भारत के रास्ते ही खुल गया है. Atal Setu is not just a bridge, ये गारंटी है हमारे यंग भारत की. Our nation is unstoppable now. ऐसे हंड्रेड्स ऑफ अटल सेतुस बनाने हैं. Wake up and vote for development.
एवढंच नव्हे तर पुढे या व्हिडिओमध्ये रश्मिकानं मोदी सरकारचं समर्थन करत म्हटलंय, ही ठकठक त्या बंद दारावर आहे. जे म्हणायचे की भारत मोठं स्वप्न पाहू शकत नाही, पण आम्ही ते अवघ्या 7 वर्षात पूर्ण केलंय. अटल सेतूनं भविष्याची दारं इतकी जोरदार ठोठवली आहेत की विकसित भारताचा मार्ग खुला झाला आहे. हा केवळ पूल नाही तर आपल्या भारताचा आत्मविश्वास आहे. आता आपल्या देशात पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. असं शेकडो पूल, अटल पूल बांधायचे आहेत. जागे व्हा आणि विकासाला मतदान करा, असं आवाहनही तिने या व्हिडिओमधून केलंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.